नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
अकुज चॅरिटेबल ट्रस्ट कुपवाड सांगली संचलित अकुज् इंग्लिश मिडीयम स्कूल कुपवाड या शाळेचे इयत्ता 10वीचे दुसरे वर्ष असून सलग दुसऱ्या वर्षी 100% निकालाची परंपरा शाळेने कायम राखली आहे. परीक्षेस एकूण 17 विद्यार्थी प्रविष्ट झालेले, त्यापैकी उच्च श्रेणीमध्ये 10, प्रथम श्रेणी 3, द्वितीय श्रेणीत 4 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. प्रथम 3 क्रमांकाचे मानकरी चिरंजीव नील दीपक पाडळे 91.40%, कुमारी तन्वी दीपक जगताप 91.20%, कुमारी स्नेहल रामचंद्र कोळेकर 88.60%. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे शाळेच्या व संस्थेच्या वतीने हार्दिक अभिनंदन. या उत्तुंग यशासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री अण्णासाहेब उपाध्ये सर, उपाध्यक्ष सूरज उपाध्ये सर, सचिव रितेश शेठ सर, संस्थेच्या संचालिका व शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कांचन उपाध्ये मॅडम, संचालिका पूनम उपाध्ये मॅडम, संचालक अभिजित शेटे सर यांचे प्रोत्साहन मिळाले. तर शाळेच्या मुख्याध्यापिका, उपमुख्याध्यापिका, सर्व शिक्षक शिक्षिका यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले. सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे कुपवाड व परिसरातून कौतुक होत आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.